कबनाळी गावच्या वेशीत हत्ती वायंगण भात करत आहेत फस्त, कोण देणार लक्ष? जवळपास गेल्या 15 दिवसापासून कबनाळी तालुका खानापूर गावच्या वेशीत असलेल्या वायंगण भाताच्या पिकाचे भर दिवसा घुसून हातातोंडाशी आलेल्या पिकांचं खाऊन व तसेच तुडवून प्रचंड नुकसान करत आहेत. परंतु याकडे वन खात्याचे तसेच लोकप्रतिनिधींचे म्हणावे तसे लक्ष नाही. यामुळे हत्ती कबनाळी गावच्या वेशीपर्यंत तसेच वायंगण भाताच्या पिकापर्यंत दिवसा ढवळ्या पोहोचलाय. हातातोंडाशी आलेल्या वायंगण भात कापण्याच्या परिस्थितीत आहे. मात्र हत्तीच्या भीतीने भात कापणी करणे कठीण झालंय. जंगलात हत्तीला आहार व पाणी समस्या होत असल्याने कबनाळी गावच्या वायंगण भातावर त्याचा डोळा आहे. गेल्या 15 दिवसापासून कबनाळीच्या शिवारात हत्तीचे वास्तव्य आहे. जर गेल्या 15 दिवसापासून हत्तीला पिटाळून लावण्याकडे वन खात्याने लक्ष दिलं असतं तर हत्ती गेला असता, परंतु 15 दिवस झाले वायंगण भाताची गोडी लागल्याने हत्ती जाण्याचं लक्षण दिसत नाही. त्यामुळे वन खात्याला हत्ती हिसकावून लावणं खूप मोठं आवाहन आहे. परंतु कबनाळी गावच्या शेतकऱ्यांच्या वायंगण भाताचे हत्तीकडून नुकसान टाळण्यासाठी हत्तीला हिसकावून लावणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा वर्षभर राबलेल्या शेतकऱ्याच्या हाताला काहीच मिळणार नाही. तेव्हा हत्ती वायंगण भात फस्त करणार, मात्र लक्ष कोण देणार अशी म्हणण्याची वेळ कबनाळी गावच्या शेतकऱ्यांवर आली आहे.